पुरवठा विभागावर सोलापुरी अण्णाचं धक्कादायक कांड. सध्या पंढरपूर तालुक्यातील अन्नधान्य पुरवठा विभाग गाजतोय तो एका वेगळ्याच कारणांनी. सोलापूरच्या नितीन पेंटर या स्वयंघोषित अण्णाला आपल्या गोरखधंद्यातून रग्गड पैसे मिळवण्याच्या हव्यासापोटी अख्ख्या पंढरपूर तालुक्यातील धान्य दुकानदार आणि कमिशनसाठी तालुका पुरवठा अधिकारी सदानंद नाईक यांना वेठीस धरून बदनाम करण्याचे षडयंत्र रचले. चहापत्ती, अगरबत्ती विकणे आणि कमिशनसाठी पंढरपूर तालुक्यातील सर्वच धान्य दुकानदार आणि पुरवठा अधिकाऱ्यांना बदनाम करून शिधापत्रिका ऑनलाईन लॉग इन सोलापूरला मागणाऱ्या या पेंटर अण्णाविषयी धक्कादायक माहिती समोर आली आहे. पहा काय म्हणतात धान्य दुकानदार.
मी निशाताई शशिकांत धुमाळ. माझ्या संस्थेचं नाव आहे नालंदा महिला सामाजिक व आर्थिक विकास संशोधन संस्था. माझं रेशन दुकान त्र्याऐंशी नंबर आहे. माझी अ, संस्थे अ, रेशन दुकानाबाबत अ, काहीही तक्रार नाही आहे, पण जे आता मशिनरीचा प्रॉब्लेम आहे, जे ग्राहकांचं जे अ, आता तक्रार येते, ते ग्राहकांची तक्रार काय येते, जे मशीन सर्व्हर सर्व्हरचा वरूनच प्रॉब्लेम चालू आहे. मुंबईला जो पाऊस चालू आहे तिथं जे म्हणजे अ, तिथं पाऊस चालू आहे, जे अ, वरूनच जो प्रॉब्लेम चालू आहे त्याला कोणीच काही करू शकणार नाहीये.
नाईक यांच्या विरोधात देखील
नाही नाही यात अ, यात अ, नाईक साहेबांचा व सरडे साहेबांचा काही रोल नाहीये. ह्याच्यात काही अ, कुणाचीही तक्रार नाहीये.
कोण करतंय हे सगळं, कशासाठी करत
हे आता पंढरपुरातले तर हे यातनं कोणा कोणाचाही रोल नाहीये. हे सगळे करतात ते हे बाहेरची लोक आहेत. आम्हाला सगळ्या हे विरोधक असतील किंवा अ, हे का- अ, जिल्हाध्यक्ष असतील किंवा कुठल्या लालची पोटी करत असतील हे काय माहित नाही.
कशासाठी करतंय हे, कोण आहेत, कोण आहे जिल्हाध्यक्ष, कोण आहेत,
पण जिल्हाध्यक्ष
पेंटर, नितीन पेंटर.
नितीन अ, पे- पेंटर असं त्यांचं नाव आहे. पण असं पंढरपुरातलं वैयक्तिक असं कोण कोणी सुद्धा नाहीये. पण जे कोणी करत असतील हे बाहेरचे. पण आमचं वैयक्तिक नाईक साहेब आम्हाला एवढं छान ट्रीट करतात, आम्हाला ऑफिसबद्दल काहीही तक्रार नाहीये. आम्हाला अ, सरडे साहेब आणि नाईक साहेब एवढं छान, आणि काही आज काही जरी अडचण आली तर वैयक वैयक्तिक नाईक साहेब येऊन आम्हाला इतकं छान समजून सांगतात आणि महिला म्हणून तर आम्हाला खूप छान ट्रीट करतात. माझे माझी वैयक्तिक किंवा आमचे भा जे भाऊबंधू आहेत त्यांच्या त्यांच्यातर्फे आणि त्यांच्याकडून आणि माझे वैयक्तिक मी त्यांच्याकडून सगळ्यांकडून सगळ्या अ, म्हणजे नाईक साहेबांकडून मी सगळ्यांना आभार अ, व्यक्त करते.
नमस्कार, मी रेशन दुकानदार जैनवाडी, तालुका पंढरपूर आणि मी अ, स महासंघाचा संघटनेचा तालुका ग्रामीणचा अध्यक्ष आहे. मला मी मागं सुद्धा वी वीस वर्ष अध्यक्ष होतो, पण आमचं एकच जिल्ह्यात संघटना होती. पण आमच्या दुकानदाराला वारंवार त्रास झाल्यानंतर अ, पण सोलापूरचा एक पेंडर आहे, पेंटर म्हणून आहे, तो लोकाला लोक पेंटरचं नितीन पेंटर म्हणून नाव आहे, तो जिल्हा संघटनेचा अध्यक्ष आहे.
कोण करतंय त्रास, काय नाव काय त्यांचं पेंटर?
मग त्यांनी वारंवार आमच्या दुकानदाराला, जिल्ह्यातल्या सगळ्याच दुकानदाराला त्रास दिल्यावर जिल्ह्यातले आम्ही सगळी प्रत्येक माळशिरस असो, माढा असो, संपूर्ण सगळ्या तालुक्यात आम्ही संघटना आम्हाला मदत केली लोकांनी. ह्याच्या त्रासामुळं अत्यंत त्रास आम्हाला व्हायला लागला त्याचा. आणि आमच्या दुकानदाराला सुद्धा चहा घेतल्याशिवाय अजिबात नाहीतर तुम्हाला तपासणी लावतो.
कशाचा चहा? कशाचा
चहापत्ती, शासकीय चहा नसताना चहापत्ती आम्हाला,
चहा म्हणजे चहा चहापत्ती बिझनेस आहे का त्यांचा?
हा त्याचा चहापत्तीचा वैयक्तिक बिझनेस आहे आणि आमच्या दुकानदाराला बळजबरी करतो.
हा.
विकत घेण्यासाठी
आणि आणि हा आणि उदबत्तीचा पुडा आणि सगळ्या दिवाळीला आले की प्रत्येक पूजेचे साहित्य घ्या, असे आमच्या दुकानदाराला वारंवार त्रास देतो. आणि आमचं ते ते दुकानदार आम्हाला त्या दुकानदाराला कटाळून आम्ही सुद्धा त्याच्यातच होतो, आधी त्या संघटनेच होतो, पण आम्हाला ही संघटना आम्हाला पटली नाही. पुन्हा आमच्या लोकांवर, दुकानदारावर कोण घेत नाही त्यांच्यावर तो लोक वरिष्ठ अधिकाऱ्याशी हाताशी धरून लोक सोडा लागला ती आणि दम द्यायला लागला.
तो वरिष्ठ वरिष्ठ अधिकारी कसं हे करतात?
म्हणजे वरिष्ठ अधिकारी आम्हाला सक्रिय करतात, पण तो नुसता त्यांच्या नावाखाली धमकी देतो. वरिष्ठ अधिकारी त्याला का सहकार्य करत नाही असं नाही, आम्हाला ते बोलायचं नाही. पण आमचा मुद्दा असा आहे की आमच्या दुकानदाराला त्रास होऊ नये आणि आमच्या तालुक्याचे जे पुरवठा अधिकारी तालुक्याचे आहेत नाईक साहेब, त्यांचं वैयक्तिक लोक ग्रामीण भागातले आले तरी त्यांचं काम करतात ते, आणि दुकानदाराचं सगळ्याचं काम करतात. त्यांच्यावर वैयक्तिक पंढरपूर तालुक्यातल्या कुठल्याही माणसाची तक्रार नाही, कार्डधारकाची नाही, दुकानदाराची नाही. आणि चार चार दुकानदाराला किंवा चार माणसासनी धरायचं, कुठं काशीगावात बोगस बातम्या काढायच्या, त्यांना हाताशी धरायचं, त्यांना काहीतरी करायचं आणि वेटीस धरून हे आमच्या तालुक्याचं बदनामी करायला लागलाय तो एक माणूस आमच्या तालुक्याशी फार खूप
हा पेंटर कशासाठी, त्याची उठाठेव कशासाठी सगळे?
त्याचं काय ओटाठेवी, त्याचं चहा आणि दुकानदाराकडनं कमिशन घेणं. मागं एक दुकानदारानं प्रत्येकाने थोडं थोडं त्याला कमिशन देऊन ह्या कोल्याला रक्ताची सवय लागलेली आहे. ह्या कोल्याचं रक्त आम्ही बंद केलेलं आहे, आम्ही संघटना काढलेली आहे त्यासाठी. आणि आमच्या संघटनेत कुणीही प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात आमचा जिल्हा संघटनेचा अध्यक्ष आहे, तो मंत्र्याच्या दारात जातो, सगळीकडे जातो, सचिवालयात जातो, सगळं काम पाठपुरावा करून आमचा एक रुपयासुद्धा खर्च घेत नाही आणि बिनखर्ची आमच्या कामाचं पाठपुरावा करून आम्हाला सगळ्या संघटनेचं चार चार महिन्याचं आता कमिशन जमा झालेलं आहे. आम्ही एक रुपयासुद्धा दुकानदारांना आजपर्यंत दिलेला नाही.
काही संघटनांनी नाईक यांच्या विरोधात देखील आमरण उपोषण करण्याचे देखील निवेदन दिले घेण्यात आलेलं आहे वरिष्ठांना.
हां हां आम्ही सुद्धा काल कलेक्टर साहेबांना जाऊन निवेदन दिलेलं आहे की आम्ही त्या त्याच्या सहभाग नाही, आम्ही आमचं आम्ही वाटप करणार आहे. आणि त्याचं जर असं नस तो जर नीट वागला नाही किंवा आमच्याजवळ आमची एकही माणूस त्याच्यात सहभागी नाही.
तुमच्या संघटनेत किती लोक आहेत आता?
आता एकशे चाळीस पैकी आमच्याकडे एकशे पस्तीस लोक आमच्या संघटनेत सध्या सहभागी आहेत. स सही केल्याला आम्ही काल पुरवठा अधिकारी सरडे साहेबाला आम्ही दिलेला आहे आणि कलेक्टर साहेबाला बी सुद्धा आम्ही दिलेला आहे काल कोल्हापूर सोलापूरला जाऊन आणि ही निवेदन दिलेलं आहे. आता आम्ही तहसीलदारला देणार आहे, प्रांत ऑफिसला देणार आहे. आणि जर उद्या हे माणूस जर आम्हाला जर असंच त्रास देत गेला तर आम्ही मशीन ठेवून तहसील कचेरीवर आम्ही बंद पुकारणार आहे आम्ही. आणि तहसील कचेरीवर आम्ही आज सगळे हे घेऊन म मशीन घेऊन बंद करून आम्ही वाटप बंद करणार आहे. सोळा ऑगस्टपासनं आम्ही बंद ठेवणार आहे. हे जर वारंवार आम्ही आता बघतोय, पा चार वर्ष झालं आमच्या दुकानदाराला त्रास आणि जिल्ह्यातल्या सगळ्या इथल्या इथल्या नाईक साहेबाचा संबंध काही सुद्धा त्याच्यात नाही आणि तो नाईक साहेबाचा धरून आमच्या पंढरपूर तालुक्याला वेठीस धरतो आणि सगळ्या तालुक्यात म्हणतो वाटप बंद करायचं. ह्यो काय तालुक्यात जिल्ह्याचा काय हे कलेक्टर आहे काय? आमचा मुद्दा काय आहे की आम्हाला आमच्या ग्राहकाला काय असू दे, कार्डाचा आता बहीण लाडकी योजनेत असू दे, डायरेक्ट लोक येऊन इथं काम करून घेतात. डायरेक्ट लोक येऊन इथं आरशी काढून त्यांचा नंबर ऑनलाईन करून साहेबांनी इथं दोन माणसं बसवून सगळं जिथल्या जिथं त्यांना कार्ड पुरावा लगेच देतात. आणि ही जर वारंवार व्यवस्थित चालत असताना हा माणूस जर त्रास देत असेल तर आम्ही हा त्रास खपून घेणार नाही. आणि आम्ही इथं कलेक्टरला तर आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि प्रत्येक तालुक्याची जाऊन कलेक्टर साहेबांना भेटून हा माणसाचा बंदोबस्त करा, नाहीतर कायदेशीर आम्ही कारवाई करून त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि ही ही वस्तुस्थिती आम्ही सगळं सर्व दुकानदाराला संताप झालेला आहे आणि तालुक्याच्या दुकानदाराची पाक वाट लावलेली आहे ह्यांनी आजपर्यंत. आणि एवढंच मी बोलतो की ह्याच्यावर
एक एकशे एकशे आता तुम्ही सांगता एकशे चाळीस पैकी पाच जण, मग तिथे पाच जण नेमकी त्यांची काय भूमिका? पाच जणांसाठी एवढंच एकशे चाळीसला जिकिरीस ठेवणे एवढे आहे का?
तो प त्यांना काय माहिती काय, त्यांना त्यातलं कमिशन भरपूर मिळ मिळालं जातं आणि ते चार माणसं त्यांना काहीतरी त्यांचं त्या पूर्वी त्यांचं तिथल्या कामाचं जे काय आमच्या ऑनलाईन जे कार्ड आहे मालका मालाचं त्यांनी त्यांचं वर्ण माल वाढवून आणलेला आहे आणि आमच्या त्याच्यामुळं त्याला फुटायला तयार नाही. आमचं हे काय म्हणतात त्याला हे घ्यायला तयार.
मी काशीगावचा दुकानदार आहे, रेशन दुकानदार. काशीगावला माझं स्वस्त धान्य दुकान आहे. परंतु आमच्या गावाच्या नावाखाली यानं काय केलं, अगोदर पहिलं काशीगावला बदनाम करायचं काम या नितीन पेंटरने केलेलं आहे. काय कारण नसताना की काशीगावचा आहे, मी स्वतः दुकानदार आहे.
तुम्ही काशीगावचे जात दुकान ते काशीगावतले काही रेशन दुकानदार हाताशी धरून तो प्रकार समजण्यात आला होता.
हां, त्यानंच केलेलं आहे. त्या आर्थिक पोटी त्याने मूळ काय केलं की अगोदर काशीगावला बदनाम केलं आणि काशीगावला घेऊन परत तालुका बदनाम करायला निघालेला माणूस आहे. हे होयाचं कारण म्हणजे काय झालं, यांचं जे संघटनेच्या नावाखाली अगोदर निधी गोळा केला जायचा, खर्चायचा, तो टक्केवारीच निधी असायचा आणि तो निधी फक्त एक टक्का इथल्या तालुका अध्यक्षाला वापरत असतील खर्चापोटी, बाकीचा सगळा निधी सोलापूरला जात होता.
त्या निधीला कंटाळून आम्ही दुसरी संघटना काढली. विजय सोलापूर जिल्ह्याचे आमचा अध्यक्ष विजय मंडलिक म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की बाबा आपण कुठल्याही दुकानदाराचा एक रुपया खर्च न करता त्यांच्या अगोदर कामं करूया. अशी कामं आम्ही करायला चालू केल्यानंतर काय झालं की त्यांचा पहिला म्हणजे तिथं लॉस झाला त्यांचा.
नितीन पेंटर यांची पार्श्वभूमिका आहे.
नितीन पेंटर यांची पार्श्वभूमी त्यांचा स्वतःचा व्यवसाय करणं, चहा विकणं बुसकटासारखा. दुसरी गोष्ट खोबरेल तेलमध्ये विकत होता. तिसरी गोष्ट मध्ये त्यानं परत मध्ये काहीतरी उठणं आणलं अंगाला हात लावायला, त्या अंगाला फुटकोळ्या उठल्या माणसांच्या, ते ते पोळीत लावल्या लावल्या. आणि ही उद्योग तुम्ही नाही घेतला तर तुम्हाला वेठीस धरलं जायचं दुकानदाराला. आणि त्यात काय व्हायचं साहेब, त्यांच्याकडून आपण घेतलं उधार देते ते नाही असं नाही, उधार देणाऱ्यांना गिरायकांना नाही दिलं गिरायक आमचे पैसे बुडवायला लागले, मग आम्ही त्याचे पैसे कुठनं देणार. अशा घटना होत असताना साहेब त्यांनी परवा उलटा चोर कोतवाल को डाटे म्हणून इथल्या हाफीच्या विरोधात निवान निवेदन दिलेलं आहे तिथं की बाबा तुम्ही इथलं नाईक साहेब खराब कामगिरी करतेत असं तसं म्हणून. इथल्या तालुक्यातल्या ना ग्राहकाला त्रास नाही, ना दुकानदाराला त्रास नाही, ना कुठल्या जनतेला त्रास नाही, पण त्या माणसाला मात्र सोलापूरला त्रास व्हायला लागला आर्थिकचा फटका बसल्यामुळे. त्यामुळे काय व्हायला लागलं की त्यांना आम्ही काल निवेदन दिलं की आम्ही उपोषण करणार आहे. दुसरी गोष्ट राहिला विषय लॉगिनचा. लॉगिनचा विषय बंद का पडला तर बार्शीला काहीतरी गैरव्यवहार झाला त्या लॉगिनवरनं, त्यामुळे डी एस ओने काय केलं की ते लॉगिन पूर्ण तालुक्याचं बंद केलं. आम्ही मागणी केली असता तालुक्याला बाबा आम्हाला लॉगिन द्या, तर ते सोलापूरला लॉगिन मग सोला पंढरपूरचं जर लॉगिन सोलापूरला दिलं तर साहेब हे असं शक्य आहे का? इथल्या लोकांनी काय करायचं त्या लॉगिनसाठी? बरं, एकही दुकानदार त्यांच्या पाठीमागं नाही. जो आमच्याकडे पंच्याण्णव टक्के दुकानदार आमची तक्रार नाही, ग्राहकाची तक्रार नाही, दुकानदाराची तक्रार नाही किंवा अधिकारी कर्मचारीची तक्रार नाही. मग हा माणसाला त्रास व्हायची काय कारण आहे? म्हणजे हा असा विषय झाला की आजार रेड्याला आणि इंजेक्शन पकालीला चालू झालं या माणसाचं. आणि ह्याने हे जर नाही लवकर थांबवलं तर त्यानं निक्क उपोषणाला बसणार आहे, पण आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे आणि त्याला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही ते उपोषण सोडणार नाही.